ठाणे जिल्ह्यात अवैध वसतिगृहातून 29 बालकांची सुटका करण्यात आली. या वसतिगृहात 2 अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली. वसतिगृहाचा संचालक त्यासह आणखी 5 जणांवरती गुन्हा दाखल करून त्यांना बेड्या ठोकण्यात आल्या आहे. ठाणे जिल्ह्यामधील खडवली येथे पसायदान विकास संस्था या नावाने एक वसतिगृह चालवले जाते. जे विद्यार्थी निराधार असतात, अनाथ असतात, असे विद्यार्थी या वसतिगृहात राहत असतात. तर तेथील संचालक यांची पत्नी, मुलगा आणि त्यांना मदत करणाऱ्या आणखी 2 व्यक्ती या 5 जणांवरती 29 मुलांना जबर मारहाण आणि 2 अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि यांना जेरबंद करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार 10 एप्रिल 2025 रोजी चाइल्ड हेल्पलाईनवर खडवली येथील पसायदान विकास संस्थेबाबत तक्रार आली होती. तक्रारीमध्ये संस्थेत बालकांना शारीरिक मारहाण केली जात असून लैंगिक अत्याचार होत असल्याचे नमूद करण्यात आले होते. या तक्रारीची तातडीने दखल घेत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाच्या पथकाने 11 एप्रिल रोजी पोलिसांना सोबत घेऊन संस्थेची पाहणी केली. या पाहणी दरम्यान आणि बालकांशी संवाद साधल्यानंतर त्यांना शारीरिक इजा पोहोचेल अशा प्रकारे मारहाण तसेच 2 अल्पवयीन मुलींसोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे उघडकीस आले. या गंभीर प्रकाराची दखल घेत पोलिसांनी तत्काळ कारवाई करत संस्थेत असलेल्या 29 बालकांची सुटका केली. यामध्ये 20 मुली आणि 9 मुलांचा समावेश आहे. सुटका केलेल्या सर्व बालकांना बालकल्याण समितीसमोर सादर करण्यात आले. समितीने रात्री उशिरापर्यंत या बालकांच्या देखरेखीबाबत आदेश देण्याची प्रक्रिया पूर्ण केली. या प्रकरणी संस्थेचा संचालक बबन नारायण शिंदे, त्याची पत्नी आशा बबन शिंदे, संचालक मुलगा प्रसन्न बबन शिंदे आणि या तिघांना मदत करणारा प्रकाश सुरेश गुप्ता आणि दर्शना लक्ष्मण पंडित या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सर्व आरोपी खडवली येथील रहिवासी. सुटका करण्यात आलेल्या बालकांपैकी काही खडवली येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत होते. त्यांच्या आगामी परीक्षा लक्षात घेता शिक्षण विभागाने त्यांच्या परीक्षेसाठी विशेष व्यवस्था करावी यासाठी शिक्षणाधिकारी कार्यालयाशी समन्वय साधण्यात येत आहे. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाने या प्रकरणी तत्परतेने कार्यवाही केली असून बाल कल्याण समितीच्या आदेशानुसार सर्व बालकांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. सध्या या बालकांना उल्हासनगर येथील मुलींचे विशेष गृह, बालगृह तसेच कनिष्ठ व वरिष्ठ मुलांचे शासकीय बालगृहात सुरक्षितपणे दाखल करण्यात आले आहे. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी संतोष भोसले यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले की आपल्या आसपास कोणत्याही स्वरूपाची बालकांसाठीची निवासी संस्था अनधिकृतपणे चालवली जात असल्यास किंवा बालकांचे शारीरिक, लैंगिक, मानसिक किंवा इतर कोणत्याही प्रकारचे शोषण होत असल्यास तात्काळ 1098 1098 या चाइल्ड हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा. बालकांच्या अनधिकृत निवासी संस्था चालवणे आणि त्यांचे शोषण करणे हा बाल न्याय अधिनियमानुसार गंभीर गुन्हा आहे. याबाबत नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करा. अशाच लेटेस्ट क्राईम न्यूज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.